जारण माझ्यासाठी माझ्या मित्राने फोडलेली एक कोंडी आहे
त्याला जारण म्हणजे जारण मारण, जारणाने मारण,
की unless and until he believes in it, how can camera will believe?
हं.
म्हणजे काळी विद्या वापरून एखाद्याचं अहित करणं.
हं.
विश्वास जरी नसला तरी कुतूहल आहे.
आजपासून पंचवीस वर्षापूर्वी तर आजच्यासारखा काळ पण इतका ॲडव्हान्स नव्हता.
हं.
आमच्या दोघांमधला कॉमन धागा अनेक आहेत.
हं.
कोकण आहे, पुस्तकं आहेत, सिनेमे आहेत. मला नेहमीच असं वाटत आलेलं आहे की त्याने जागतिक सिनेमा कोळून प्यायलेला आहे.
आणि जुना जुनी वास्तू कोणतीही तुम्ही एकदा दाखवली ना आणि त्या अँगलनी दाखवायला सुरुवात केली, त्या लाईट्समध्ये दाखवायला सुरुवात केली.
हं. हं. हं.
तो जो वाडा आहे तो वीस वर्षांनंतर उघडला गेला की या वाड्याची जी मालकीण आहे ती आत्ताच पाच मिनिटापूर्वी तिचं निधन झालं आणि सगळे होते तिकडे थांबून उभे राहिले.
हं.
ते लाइटिंग केलेलं, ते सगळं, इतकी गडबड होती आणि क्षणात पिन ड्रॉप सायलेन्स आणि तो रातकिड्यांचा आवाज.
हं.
आणि मी असं नजर फिरवून बघितलं, यार
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पाच जूनला जारण हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. तुम्ही ट्रेलर बघितला असेल आणि मला खात्री आहे ट्रेलर बघितल्यानंतर चित्रपटाची उत्सुकता तर वाढलीच आहे, पण बाप रे, हे इतकं कमाल काहीतरी चित्रपटात बघायला मिळणार आहे याची खात्री तुम्हाला पटली असेल. आता हा जारण नेमका कसा आहे, स्वतः लेखक, दिग्दर्शक आणि किशोर सर आहेत माझ्याबरोबर. तुमचं दोघांचं खूप स्वागत आहे अल्ट्रामध्ये.
Thank you.
आणि खरंच कमाल ट्रेलर आहे. म्हणजे ट्रेलर बघितल्यावर अंगावर काटा येतोच, ती भीती जी असतेच मनात ती बाहेर येते बघितल्यावर, की हे एरवी आम्ही घाबरतोच या सगळ्या गोष्टीला, पण बापरे आता मराठी चित्रपटात सुद्धा हे इतकं काहीतरी छान बघायला मिळणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी thank you की मराठीसाठी एवढा छान चित्रपट देताय. अ, जारणचे लेखकही तुम्ही आहात, तर मला आधी लेखक म्हणून ही प्रोसिजर ऐकायला आवडेल की कसं होतं तुमच्यासाठी हे जारण?
एक भयपट एक लिहायचा होता, एक भयकथा लिहायची होती.
हं.
भय आपल्या मनात कोणकोणत्या गोष्टींचं असतं हा विचार मनात होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जे रोज भीतो ते म्हणजे आपलं काही वाईट तर होणार नाही, आपलं सगळं नीट हो होतंय, त्यात काही बाधा तर येणार नाही.
हं, हं.
आणि मग हे जे जारण, करणी, चेटूक या सगळ्या ज्या संज्ञा आहेत ज्या आपल्या महाराष्ट्रात सर्वच प्रदेशांमध्ये, सर्वच भागांमध्ये खूप सर्रास आपल्याला आढळल्या जातात, यांचा वापर करून काय होतं तर एखाद्या व्यक्तीचं वाईट करणं.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्याला जारण म्हणजे जारण मारण, जारणाने मारण, म्हणजे काळी विद्या वापरून एखाद्याचं अहित करणं.
हं.
तर मग हे हे जारण करून करून एखाद्याचं वाईट करणं आणि यातून भीती निर्माण करणं हा या सिनेमाचा मुख्य उद्देश होता. आणि यावरच हा सिनेमा मी आधी लिहिला.
पण ब्लॅक मॅजिकवर किती विश्वास आहे?
नाही, म्हणजे बिलकुलच नाही.
नाही?
नाही.
ब्लॅक मॅजिकवर विश्वास नसताना त्या विषयावर चित्रपट लिहिणं अ, कठीण होतं. मी कठीण असं नाही म्हणणार, की त्यामुळे काय होतं मनात, की माझा तर विश्वास नाहीये या सगळ्यावर, पण मला तेच लिहायचंय.
नाही, कसं आहे की आपला एखाद्या गोष्टीवर विश्वास नसणं ही वेगळी गोष्ट आहे.
हं.
ब्लॅक मॅजिक, भूत किंवा इतर कोणत्याही पारलौकिक गोष्टी यांच्यावर माझा विश्वास नाही आहे, पण हे असतं तर जरा आयुष्य थोडंसं एंटरटेनिंग झालं असतं, एक वेगळा स्पाइस त्यात ॲड झाला असता, असं मला सतत वाटतं.
हं.
आणि तो स्पाइस ॲड होण्याचं रंजन करणं म्हणजेच सिनेमा लिहिणं, म्हणजेच लेखन करणं.
किशोर सर, सेम प्रश्न आहे खरं तर, ब्लॅक मॅजिकवर विश्वास आहे तुमचा?
नाही, माझा पण विश्वास नाही.
पण मग जेव्हा अशा एखाद्या चित्रपट तुमच्याकडे येतो तेव्हा ऍक्टर म्हणून आधी कसे कन्व्हिन्स होता आणि मग चित्रपट करायचा ठरवता?
हे बघ, ऍक्टरचं कामच असं आहे की unless and until he believes in it, how can camera will believe?
हं.
माझा जरी विश्वास नसला जारण मारणावर, पण मला जर एखादा रोल तसा मिळालाय तर जोपर्यंत मी माझ्यातलं खरं भय जागं करत नाही, आणि खरं भय जागं करणं याची प्रोसेस एक पंचवीस तीस वर्षापूर्वी पहिल्या एकांकिकेत काम केलं होतं तेव्हापासून सुरू झालेली आहे.
हं. हं, हं.
हा एक रियाजाचा भाग आहे ऍक्टरच्या जगण्याचा असं मला वाटतं. असे अनेक रोल ऍक्टरच्या आयुष्यात येऊ शकतात ज्याच्यावर त्याचा विश्वास नाही.
हं. विश्वास.
आता मी काही स्वतः रधो कर्वे नाहीये, मी गणितज्ञ नाहीये, but I have to believe that I am Radho Karve.
हं.
आणि म्हणून त्याच्यासाठी जे जे काही करायला लागेल ते बिलीव्ह करण्यासाठी, माझाच विश्वास बसण्यासाठी ते करणं माझं काम आहे.
हं. हं, हं.
तर तसं आहे त्या याच्यावर. पण तरी सुद्धा आपण सगळे श्रीना पेंडसे, कोकण, जयवंत दळवी, श्री खानोलकर यांच्या साहित्यावर आपण जगलेले लोक आहोत.
हो.
कोकण हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य भाग झालेला आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे या गोष्टींबद्दल कुतूहल आहेच आहे, विश्वास जरी नसला तरी कुतूहल आहे, आणि अशी गोष्ट असू शकते
हं.
यावर विश्वास आहे.
पण कोकणातल्या अशा गोष्टी ऐकल्यात कधी याच्या आधी?
खूप ऐकल्यात, खूप ऐकल्यात, खूप.
खूप ऐकल्यात?
हो.
आठवते काही एखादी अशी की अरे बापरे त्यावेळेला असं झालं होतं किंवा असं असं यांनी सांगितलं याच्यावर जारण झालं होतं किंवा ब्लॅक मॅजिक कोकणात असा काही किस्सा आठवतोय का आता? दोघांना, रादर हा प्रश्न दोघांसाठी आहे, कोणीही सांगू शकता.
नाही नाही मला
मुळात काय, ऐकलेल्या गोष्टी इतक्या असतात आणि त्या ऐकीव गोष्टींचा परिणाम आपल्यावर, आपल्या सभोवतालच्या लोकांवर खूप झालेला असतो.
हं. हं.
आपण पुढे आयुष्याच्या टप्प्यावर आपण प्रगल्भ होत जातो, आपण मोठे होत जातो, आपल्या या गोष्टींवर विश्वास बसणं बंद होतं. पण लोकांसाठी ती गोष्ट अस्तित्वात असते, लोकांसाठी ती गोष्ट, त्यावर लोकांचा विश्वास असतो, समाजाचा एक मोठा भाग त्यावर विश्वास ठेवत असतो.
हं.
त्यामुळे आपल्यासाठी ती गोष्ट अस्तित्वात नसली तरी त्या लोकांसाठी ती अस्तित्वात आहे.
हं, हं.
त्यामुळे आपण समाजात ती गोष्ट अस्तित्वात आहे.
एखादी गोष्ट अस्तित्वात समाजात असणं वेगळं आहे आणि आपला त्याच्यावर विश्वास असणं, ती लॉजिकली खरी आहे का खोटं आहे ही वेगळी गोष्ट आहे.
हं, हं.
त्यामुळे अशा गोष्टी ऐकलेल्या खूप आहेत.
हं, हं.
आणि लहानपणी तर म्हणजे आजपासून पंचवीस वर्षापूर्वी तर आजच्यासारखा काळ पण इतका ॲडव्हान्स नव्हता, त्यामुळे लोकांकडे रंजन हेच होतं, हे असं झालं तसं झालं, आणि लोक मोठ्या चवीने या गोष्टी बोलायचे.
हं, हं. तसं.
आज काय झालंय, आज आपण यावर सिनेमे करतो, सिरियल्स करतो, लोकांची ही जी एक भूक आहे ती अशा प्रकारे भागली जाते.
हं. हं, हं.
त्यामुळे हो, म्हणजे आजही तुम्ही कोकणात गेलात तर तुम्ही चार घरांमध्ये गप्पा मारत फिरलात, कोकणातच असं नाही, कुठेही जा तुम्ही, शहरातही जा, म्हणजे कोकणालाच काही असं म्हणण्यात अर्थ नाही, कोणत्याही ग्रामीण भागात जा, तुम्ही शहरात जा, तुम्ही एका मध्यमवर्गीय घरात गेलात, चार कुटुंब फिरलात, तुम्हाला दोन ठिकाणी तरी ऐकू येईल, हां तिच्यावर ना असं असं झालं होतं, कोणीतरी तिला काहीतरी खायला दिलं होतं, त्यातनं तिचं ते सगळं.
हं, हं.
सो हे समाजातली गोष्ट आहे, त्यामुळे समाजात जे अस्तित्वात आहे त्यावर आम्ही सिनेमा केला.
हं. केलेलं आहे. सर, काय भूमिका आहे नेमकी जारणमधली आणि कशा पद्धतीने काम केलं त्याच्यात?
मी मी भूमिकेबद्दल जास्त काही सांगणार नाही, पण मला हे सांगायला आवडेल की आतापर्यंत तुम्ही मला ज्या प्रकारच्या भूमिकांमध्ये पाहिलं त्याच्यापेक्षा खूप वेगळी भूमिका आहे. ज्या रूपामध्ये मला आतापर्यंत पाहिलंय, ज्या कॉस्ट्युममध्ये मला आतापर्यंत पाहिलंय, ज्या कॉस्ट्युमशी माझ्या चेहऱ्याचा, शरीराचा, कॅरेक्टरचा असोसिएशन तुम्ही इतकी वर्ष पाहिलंय, त्याला तोडणारी ही भूमिका आहे.
हं, हं. <laughs> मला मी किशोर सर तर आत्ता इथे आहेत, पण या सगळ्यांच्याच भूमिकांबद्दल म्हणजे ही कास्टिंग का याबद्दल तुमच्याकडनं ऐकायला आवडेल.
कास्टिंग म्हणजे मी जेव्हा हा सिनेमा लिहित होतो ना तेव्हा मला एक दोन सीनमध्ये ना माझ्या डोळ्यासमोर अमृताच आली.
हं.
अमृतानी एक नाटक केलं होतं, त्या नाटकातला एक यूट्यूबवर एक त्यातला एक पार्ट आहे, तो पार्ट मी कधी काळी पाहिला होता, ती फुलराणीमधला, आणि तुला शिकवीन चांगलाच धडा नावाचा तो तो एक तिने त्यातला जो एक तिचा नाच आहे आणि ती ते म्हणते ते स्वगत आहे, त्यात तो त्याचा एक भाग यूट्यूबवर मी पाहिला होता.
हं. हं, हं.
आणि त्याचा इम्पॅक्ट माझ्यावर इतका होता की या ज्या सिनेमातली जी राधा आहे ती लिहिताना मला सतत ती मला दिसत होती, ती जाणवत होती.
हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे ही स्क्रिप्ट लिहिताना अमृता माझ्या डोळ्यासमोर होती. आणि जेव्हा मी हे पाहिलं आणि जेव्हा ही स्क्रिप्ट लिहायला सुरुवात केली, ती पाच सहा वर्षापूर्वी लिहिली होती आणि ही स्क्रिप्ट लिहायला घेतली आणि एक सत्तर पंच्याहत्तर टक्के पूर्ण होऊन अचानक थांबली.
हं, हं.
पण मग काही असं कधी कधी लिखाण थांबतं आणि मग ते सुरूच होत नाही. काही काळानंतर ते अचानकच सुरू झालं आणि ती स्क्रिप्ट जिथे अडलं होतं त्या सगळे प्रश्न सुटले आणि ती स्क्रिप्ट पूर्ण झाली.
हं.
त्यामुळे अमृता तर होतीच त्यात. अनिता ही अभिनेत्री म्हणून मला खूपच आवडते आणि तिला मग मी गंगुटीचा जो एक रोल आहे, एक्सक्लुझिव्ह रोल आहे तो, त्या रोलसाठी मला तीच दिसत होती.
हं, हं.
त्यामुळे तिला मी एक तिला त्या रोलसाठी मी विनंती केली.
हं.
आणि किशोर दादा माझ्या प्रत्येक सिनेमात, त्यांना एक माझे मित्र आहेत ते, आणि मला प्रत्येक सिनेमात कुठला ना कुठला तरी रोल त्यांच्याच रूपात दिसतो.
मी बोलतो मी बोलतो थांब मी बोलतो थांब आमची मैत्री आहे आणि हा जेव्हाही सिनेमाचं स्क्रिप्ट लिहायला बसतो तेव्हा मी अधूनमधून त्याच्या कल्पनेत डोकावतच राहतो आणि मग माझ्यासाठी रोल आपोआप लिहिला जातो.
<laughs> हां. हं. <laughs>
इतकं जारण मी त्याच्यावर करून ठेवलेलं आहे.
पण हे चांगलं आहे, म्हणजे त्यामुळे आम्हाला छान-छान रोल बघायला मिळतात. <chuckles>
<laughs> आणि तो खर तर म्हणजे खूप मोठा लेखक आहे आणि त्याने ज्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत आणि ज्या प्रकारचं लिखाण केलेलं आहे आणि ज्या प्रकारचा माणूस आहे तो, या दोन्ही गोष्टी मला खूप आवडतात. म्हणून आमची मैत्री, आमच्या दोघांमधला कॉमन धागा अनेक आहेत.
हं.
कोकण आहे, पुस्तकं आहेत, सिनेमे आहेत आणि त्याचं लिखाण याच्यामुळे
हं. पण डिरेक्टर म्हणून त्यांच्याबरोबर काम करतानाचा अनुभव कसा होता? ते ॲज अ डिरेक्टर म्हणून मित्र कसा आहे?
मला मला नेहमीच असं वाटत आलेलं आहे की त्याने जागतिक सिनेमा कोळून प्यायलेला आहे आणि जो माणूस जागतिक सिनेमा कोळून प्यायलेला असतो, ज्याने जागतिक साहित्य वाचलेलं असतं, त्या माणसाला सिनेमा करताना काही अडचणी येत नाही, कारण त्याला ऑलरेडी माहीत असतं काय दाखवायचं आहे लोकांना, कशा प्रकारे दाखवायचं आहे.
हं. हं, हं. माहिती. हं.
याच्यासाठी तो उत्तम कॅमेरामन घेतो आणि त्याने उत्तम कॅमेरामन ह्या फिल्मसाठी घेतलेला आहे आणि अप्रतिम मिलिंदने काम केलेलं आहे.
<chuckles> हं.
ते तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईलच.
नाही, हे खरंच म्हणतात, मिलिंद जोग यांनी खूपच छान छायाचित्रण केलेलं आहे, खूपच छान.
हं. हं. त्याचबरोबर बॅकग्राऊंड स्कोअर पण फार महत्वाचा आहे खरं तर,
बॅकग्राऊंड
बॅकग्राऊंड स्कोअर ए व्ही प्रफुल्लचंद्रांनी बॅकग्राऊंड स्कोअर केला आहे, कमाल बॅकग्राऊंड स्कोअर.
कारण हां.
म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअरनी काय म्हणतात, चार चांद लावणं म्हणतात ना, तशा प्रकारे झालेलं आहे.
हं, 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 हं.
आमचा एडिटर जो आहे अभिजित देशपांडे, म्हणजे फिल्मच्या प्रोसेसमध्ये एडिटर बरेचदा लक्षात येत नाही, पण त्यांनी जे काही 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 सीन्स अशा पद्धतीने थोडेसे शफल करून लावलेले आहेत, त्यामुळे जो इम्पॅक्ट आलेला आहे.
हं.
सुदैवाने आम्हाला टीम म्हणजे ॲक्टर्स असो, टेक्निशियन्स असो, एच ओ डीज असो, सगळीच टीम, त्यानंतर आता पोस्टला आम्हाला मदत करणारी, प्रमोशन्सना मदत करणारी टीम असो, सगळीच टीम आम्हाला खूप छान मिळालेली आहे.
हं.
आणि याचं कारण म्हणजे आमचा जो निर्माता आहे अमोल भगत, त्यांनीही त्याचा पी आर, त्यांनी त्याचे संबंध ठेवण्याची त्याची क्षमता, यातून हे सगळं आलेलं आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे त्या त्याच्या नावाशिवाय हे अपूर्ण राहील.
नाही, आणि आणि मला असं वाटतं की त्याची ही पहिली फिल्म आहे, याची तिसरी फिल्म आहे, परंतु ह्या लोकांचा जनसंपर्क इतका चांगला आहे, पब्लिक रिलेशन इतकं चांगलं आहे की या सिनेमातला प्रत्येक ऍक्टर ऍक्ट्रेस टेक्निशियन यांच्याशी माणूस म्हणून त्यांचा संबंध आहे.
हां. काय? हं, हं. हम्म, हम्म.
आणि म्हणून प्रत्येकाला ही फिल्म आपली वाटलेली आहे, माझी फिल्म आहे, मला चांगलं काम करायचंय, मग मी टेक्निशियन असो किंवा ऍक्टर असो, आणि ते सगळं क्वचित जुळून येतं आणि मग ते मोठ्या पडद्यावर रिफ्लेक्ट होतं.
<chuckles>
तसं आहे
आणि
नाही, अगदी बरोबर बोलताय ते, अगदी बरोबर आहे.
त्याची झलक मला वाटतं आम्हाला ट्रेलरमध्येच कळते की हा, ही फिल्म सुपरहिट तर आहेच, पण ही सगळ्यांची फिल्म आहे, कारण ती त्याची कामं त्याचं सगळं दिसतंय.
सगळ्यांची फिल्म.
अ, फिल्म वाडा दाखवलाय फिल्ममध्ये, भोरच्या वाड्यामध्ये शूट केलं, पण असे अनेक वास्तू असतात जिथे जायची आपल्याला थोडी भीती वाटते, कारण काही गोष्टी ऐकलेल्या असतात त्याच्याबद्दल. तुम्ही अशा कुठल्या वास्तूबद्दल ऐकलंय का आणि तिथे गेल्यावर भीती वाटली आहे का?
अरे मी आता
आणि भोरच्या वाड्याबद्दल मला थोडं असं सांगायचं आहे की भोरचा वाडा आहे आणि तो आता आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा असला तरी भोरच्या वाड्यातला आम्ही बऱ्याच प्रमाणात जो भाग दाखवला आहे तो फारसा दाखवला गेलेला नाही आहे.
हां. हम्म. दा. हम्म.
कुठल्याही मराठी हिंदी सिनेमात आम्ही जो भाग दाखवला आहे तो खूप कमी प्रमाणात दाखवला गेलेला आहे. हां, तुम्ही काय, तुमचा मूळ प्रश्न काय होता?
तेच की एखाद्या घडलंय का एखाद्या?
असं कधी घडलंय का? आता मी सांगतो.
येस.
आत्ताच मी एक अंधार माया नावाची वेब सिरीज केली जी तीस तारखेला रिलीज आहे. आम्ही कोकणातच शूट केलं, सावंतवाडी.
सावंतवाडी.
तू सावंतवाडीची आहे का?
नाही नाही नाही, पण मी ऐकलंय.
हा, सावंतवाडीत शूट केलं आणि दुपारी चार ते सकाळी सहा रात्रभरच शूटिंग असायचं.
हम्म.
आणि तो जो वाडा आहे तो वीस वर्षांनंतर उघडला गेला या शूटिंगसाठी. त्याच्यात मग आमच्या सेट डिझाईनने काय काय काम केलं. आणि चौथ्या का पाचव्या दिवशी रात्री दोन अडीच वाजता आम्ही आतमध्ये काम करतोय.
हां.
शंभरच्या आसपास लोक होते, जनरेटर तिकडे लांब होता, निर्जन रस्ता पुढे होता. आम्ही आतमध्ये सीन करतोय, चार कॅरेक्टर्स आहेत, लाईट्स म्हणून वगैरे सगळे आहेत. आणि अचानक आमचा दिग्दर्शक भीमराव मोढे म्हणतो, एक मिनिट एक मिनिट जरा सगळ्यांना बोलवा.
<chuckles>
सगळे येतात आणि तो म्हणतो की आत्ताच मला बातमी मिळाली आहे की या वाड्याची जी मालकीण आहे ती आत्ताच पाच मिनिटापूर्वी तिचं निधन झालं.
हम्म.
तर ते शूटिंग थांबवायला सांगत होते, पण आपण थांबू शकत नाही, खूप अडचणी आहेत, पण आपण त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून दोन मिनिटं शांत उभे राहूया. जो जिकडे असेल तिकडे थांबून उभा राहा. आणि सगळे होते तिकडे थांबून उभे राहिले. ते लाइटिंग केलेलं ते सगळं, इतकी गडबड होती आणि क्षणात पिन ड्रॉप सायलेन्स आणि तो रातकिड्यांचा आवाज, मागे जंगल होतं, एखादा कसला तरी आवाज यायचा आणि सगळे असे स्टॅच्यू झाल्यासारखे उभे रात्री दोन अडीच वाजता.
हम्म. हम्म.
आणि मी असं नजर फिरवली, म्हटलं यार ही सगळीच भूतांसारखी उभी लोक आहेत, वाड्यामध्ये उभी आहेत, असं काहीतरी फिलिंग आलं मला त्यावेळेला.
<chuckles>
आणि असंही वाटलं की जी बाई याची मालकीण आयुष्यभर या वाड्यामध्ये राहिली ती आता इथेच कुठेतरी असेल आणि आम्हाला सगळ्यांना उभं राहून पाहत असेल, असं फिलिंग मला आलं त्यावेळेला.
हं. बापरे! बापरे! सर तुम्ही आता म्हणालात अशा ठिकाणी शूट केलं बोरच्या वाड्यात जिथे आतापर्यंत तो दाखवला गेला नव्हता की तो भाग वाढत.
तो भाग वाड्याचा फार दाखवला गेला नव्हता.
तर तुम्हाला असं काही शूट करताना अनुभव आला तिथे? असं खूप नाही मी म्हणणार, पण एक थोडंसं हे होतं ना.
नाही, आता खरं तर खरं तर काय आहे की ज्या ठिकाणी आपण आपला सिनेमा शूट केलेला आहे, सिनेमा छापलेला आहे, त्या ठिकाणाविषयी असं काही बोलणं हे तसं मला बरोबर आणि योग्य वाटत नाही आहे.
हं. हं. हं.
अत्यंत चांगले वाईब्स आहेत त्या वाड्याची. तर तो वाडा इतकी वर्ष जुना आहे आणि जुना जुनी वास्तू कोणतीही तुम्ही एकदा दाखवली ना आणि त्या अँगलनी दाखवायला सुरुवात केली, त्या लाईट्समध्ये दाखवायला सुरुवात केली की ती थोडीशी तुमच्या अंगावर शहारे आणते.
हं, हं, हं. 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 चालेल आणखी. हं.
पण मला स्वतःला भोरच्या वाड्यामध्ये असा कुठलाही अनुभव आलेला नाही. खूपच छान जागा आहे ती, खूप छान वाईब्स आहेत त्या.
हं, हं.
आणि मराठी सिनेमाला काय, हिंदी सिनेमाही अनेक सिनेमे तिकडे बनलेले आहेत आणि अशा सिनेमांना आजकाल कुठे जागा मिळतात आणि आपल्याला असं एक लोकेशन अवेलेबल आहे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या पुण्यापासून जवळच, आणि खूप छान वाईब्स आहेत.
हं. जवळचा.
मला कुठलाही असा अनुभव आला नाही. तो अनुभव आम्ही सिनेमाद्वारे तयार केला, वास्तवात पाहता कोणताही असा अनुभव आला नाही.
हं. हं, हं. करेक्ट. <unintelligible> किशोर सर, अ, एक अभिनेता म्हणून विचारते हा प्रश्न की वाईट वाइब्स आणि चांगल्या वाइब्स असं म्हणतो आपण बरेच वेळा असतात.
असतात, असतात, असतात.
अ, वाईट वाइब्स आल्या की त्या कशा बाजूला हे करून चांगल्या वाइब्सकडे जाता? किंवा त्या दूर राहण्यासाठी?
नाही, माझं असं होत नाही.
हं.
मला वाईट वाईब झाल्या की माझा मूड खराब होतो आणि मग बेसिकली आपण इतकं जाणीवपूर्वक रोज जगत नाही.
हं.
आता एखादी व्यक्ती आली तरी अनकम्फर्टेबल वाटतं बघा आपल्याला, एखाद्या जागेवर गेलं तरी अनकम्फर्टेबल वाटतं, एखाद्या जागेवर गेलं तर खूप छान वाटतं.
हं, हं. एक्झॅक्टली जागे. हां.
एखादी व्यक्ती समोर आली, जसं तू समोर आलीस तर मला खूप छान वाटतं, कारण तू डोळ्यानं हसतेस असं मला वाटतं.
हो. <chuckles> Thank you.
हा, असं मी तुला हजार वेळा मी तुला सांगितलेलं आहे.
तुम्ही एकमेव आहात मला असं इतकं छान बोलणारे.
तर ते वाईट वाईब्स आणि चांगल्या वाईब्स ही गोष्ट असते आणि ती काहीतरी सायंटिफिक असावी, असू शकते असं मला वाटतं.
हं. हं.
माझा त्याच्यावर विश्वास आहे.
सर तुमचं?
ते वाईट वाईब्स अशा नसतात, कधी कधी आपला मूड जातो कुठल्या तरी कारणाने.
हां. हं.
वाईब्स काय आहे? वाईब्स हा आपण शोधलेला एक फक्त शब्दप्रयोग आहे.
अच्छा. हं.
आपला मूड ज्या दिवशी चांगला असतो किंवा आपल्याला एखादा माणूस भेटतो जो आपल्याशी चांगलं कम्युनिकेट करतो, आपल्याला एक चांगला अनुभव देतो, त्याला आपण चांगल्या वाईब्स म्हणतो.
हं.
एखाद्या माणसाशी आपलं कम्युनिकेशन नीट होत नाही, त्याच्यामुळे आपला मूड थोडासा डाऊन होतो, त्याला आपण वाईट वाईब्स म्हणतो.
हं, हं.
सो वाईब्स या काही वाईब्स या मॅन मेड आहेत.
हं, हं.
वाईब्समध्ये असं काही वेगळी काही जादू नाही आहे. त्यामुळे माणसं माणसं आणि त्या चांगल्या वाईब्स यायला आपणही कारणीभूत असतो किंवा वाईट वाईब्स यायला आपणही कारणीभूत असतो.
काय?
एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला वाईट वाईब्स येतात कारण कदाचित आपण त्याच्याशी नीट कम्युनिकेट केलेलं नसेल.
हं, हं.
सो इतकं सिम्पल आहे ते. वाईब्स म्हणजे काय?
वाइब्स.
वाईब्स.
हां, वाइब्स वाइब्स आहेत. वाह!
May be.
अ, जारण पाच तारखेला येतोय. अ, जर मी म्हटलं की जारण तुमच्यासाठी काय आहे, तर तो काय सांगाल? जा- जारण.
जारण माझ्यासाठी सध्याचा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा टप्पा आहे.
हं.
म्हणजे मी आजवर जो प्रवास केला, जे माझं लेखन होतं, मी आधी जे दोन सिनेमे बनवले, या सर्वांचा जो माझा अनुभव होता, एक प्रवास असतो.
हं, हं. हं. हं.
मला असं म्हणायचं नाही की हे हा हा सिनेमा सगळ्यात मोठा आहे किंवा काय, पण हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा टप्पा आहे. हा टप्पा गाठताना मला एक आनंद होतोय की अरे आपण इथवर आलेलो आहोत. शिकत शिकत का होईना, ठेचा खात का होईना, अप्स अँड डाऊन्स सहन करत का होईना, पण आपण इथवर आलेलो आहोत आणि आपण हा टप्पा गाठलेला आहे याचं एक समाधान आहे.
हं, हं, हं. हं.
माझ्या माझ्यासाठी जारण म्हणजे एक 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 खूप चांगली मराठी सिनेमातली कलाकृती आहे आणि त्या कलाकृतीचा मी एक महत्वाचा छोटासा भाग आहे, हे एक.
हं. हं.
आणि दुसरं म्हणजे जारण माझ्यासाठी माझ्या मित्राने फोडलेली एक कोंडी आहे असं मला वाटतं.
हं.
आजपर्यंत यांनी तीन सिनेमे केले, पण या सिनेमामध्ये याच्यातला दिग्दर्शक हॅज अराइव्ड असं मला वाटतं. तर तीन हा सिनेमा अमोल भगत नावाच्या माझ्या मित्राला आणि ऋषिकेश गुप्ते नावाच्या माझ्या मित्राचा सिनेमा म्हणजे माझा सिनेमा आहे आणि तो भरभक्कम पद्धतीने उभा राहील आणि खूप यशस्वी होईल आणि व्हावा अशी गोष्ट मला वाटते.
हं. हं. क्या बात है! एक जाता जाता शेवटचा प्रश्न की एकीकडे आपण मराठीमध्ये एवढे छान प्रयोग होत आहेत आणि इतके छान छान विषयावर चित्रपट येतात, पण तरी एक रड येतेच शेवटी की चित्रपट चालत नाही. कसं बघता या सगळ्याकडे? एक आपण वेगळा चित्रपट लिहून येतात.
मला मला असं वाटतं की गेल्या आता तू याच मीडियामध्ये आहेस, गेल्या आठ महिन्यातली मराठी चित्रपट आलेले पाहिलेस तर खूप वेगळ्या विषयांवरले आणि लोक लोकांना खेचून आणणारे विषयानुरूप थिएटरकडे खेचून आणणारे चित्रपट होत आहेत.
हो. हं. विषय, हो. हं.
आता बघ ना, कुठं थांबायचं नाही पण चालायला लागलाय, गुलकंद पण चालायला लागलाय, देव माणूसलाही लोक आले होते.
हं. बिलकुल. दोन्हीच. हं.
हा, आता वेगळे चित्रपट यायला लागले. जी रड आपण करत होतो की साऊथ मध्ये जे काम होतं ना, ते आता गेल्या वर्षभरात आठ नऊ महिन्यामध्ये इकडे चित्र बदलत आहे असं मला वाटतं.
हं.
आता प्रेक्षकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी अशा चित्रपटांना भरघोस प्रतिसाद थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहून द्यायला पाहिजे. आणि आताचं गणित शुक्रवारी ओपन होतं आणि सोमवारपर्यंत ते जेमतेम तगून राहतो आणि नंतर मग काही कळत नाही, असं होऊ नये याच्यासाठी पहिले तीन दिवस खूप चांगला रिस्पॉन्स पाहिजे आणि चांगल्या कलाकृतीला तो मिळतो.
हम्म.
जर तुमचा कॉन्टेंट चांगला असेल तर लोक प्रतिसाद देतात आणि या चित्रपटाला तो प्रतिसाद मिळेल अशी मला खात्री वाटते.
हम्म. येस, नक्कीच. Thank you, thank you so much. खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी गप्पा मारून आणि येस, आम्ही फार एक्साइट आहोत पाच तारखेसाठी.
Thank you.
त्यामुळे सगळेच, मला वाटतं की सगळेच थिएटरमध्ये जाऊनच हा चित्रपट बघणार आहे.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you.